आपण पाहत आहात Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव. बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. आश्वीबुद्रुक येथून धक्कादायक बातमी समोर येत आहे. चक्क पोलिसाच्या नावानेच लूट. पोलीस असल्याचं सांगून फोन, ई एम आय भरण्याचा बहाणा आणि क्यू आर कोडद्वारे पैसे उकळण्याचा प्रयत्न. आश्वी बुद्रुकमध्ये घडलेली घटना उघडकीस आल्याने नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मंगळवारी पाच ऑगस्ट रोजी आश्वी बुद्रुक येथील एका व्यावसायिकाला अनोखा फोन आला आणि पोलीस ठाण्यातून पी एस आय राऊत बोलतोय, तुमचा ई एम आय बाकी आहे, त्वरित चोवीसशे रुपये पाठवा. सोबत व्हॉट्सअपवर एका महिलेच्या नावाने क्यू आर कोडही पाठवण्यात आला. व्यावसायिकाने खात्री करण्यासाठी थेट आश्वी पोलीस ठाण्यात फोन केला आणि तिथून मिळाले उत्तर, आमच्याकडे पी एस आय राऊत नावाचा अधिकारीच नाही. अशा प्रकारे फसवणुकीचा डाव उधळला गेला. धक्कादायक म्हणजे पोलीस असल्याचं भासवून याच भामट्याने यापूर्वी एका व्यक्तीकडून सोन्याची अंगठी आणि रोख रक्कम उकळल्याचा संशय आहे. नागरिकांनी अशा कोणत्याही संशयास्पद कॉलवर विश्वास ठेवू नये. क्यू आर कोड, ऑनलाईन पैसे ट्रान्सफर मागणाऱ्या व्यक्तींविषयी त्वरित जवळच्या पोलीस ठाण्यात नोंद करावी. पण आता सर्वसामान्य निर्भीड जनतेसमोर प्रश्न पडले आहेत, हा बनावट पी एस आय राऊत कोण? पोलिसांचे नाव घेऊन फसवणुकीचे धाडस कोण करतंय? या तोतया पोलिसाचा शोध कधी लागणार? हा एकटाच आहे की मागे संपूर्ण टोळी आहे? आणि पुढची फसवणूक होणार कोणाची? तुमच्या ओळखीच्या लोकांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणीही अशा भामट्यांच्या जाळ्यात अडकणार नाही. आणि हो, Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव, खोटेपणाला नाही थारा, खरी बातमी थेट तुमच्यापर्यंत. आजच सबस्क्राईब करा Nirbhid Janta News, bell icon दाबा आणि रहा प्रत्येक घडामोडीच्या पुढे. निर्भय पत्रकारिता आणि निडर आवाज आणि जनतेचा खरा प्रतिनिधी. तुमचीच बातमी तुमच्याच भाषेत निर्भीड पद्धतीने.